नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील वडाची म्हसवे गावात यात्रेत सासनकाठी तुटून अपघात झाला असून सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. जावळी तालुक्यातील वडाची म्हसवे गावात दरवर्षी मोठ्या दिमाखात जन्नी देवी आणि काळू देवीची यात्रा भरवली जाते. यात्रेनिमित्त संपूर्ण गावातून भव्य सासनकाठी मिरवणूक काढण्यात येते. सासनकाठी बनवण्यासाठी गावातील अबाल वृद्धांकडून खूप मेहनत देखील घेतली जाते. काल या यात्रेचा पहिल्याच दिवशी वडाची म्हसवे गावातून सासनकाठीची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी अचानक सासनकाठी तुटली आणि विजेच्या खांबावर अडकली. दरम्यान या सासनकाठीवर असणाऱ्या युवकांनी उडी मारल्यानं मोठा अपघात टळला असून सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अचानक झालेल्या अपघाताचं गांभीर्य ओळखून महावितरण विभागानं गावातील विद्युत पुरवठा काही काळासाठी खंडित केला आहे. तसेच स्थानिक पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली असून सर्व परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.